Mukhyamantri Vayoshri Yojana या योजनेअंतर्गत 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना रुपये 3000 इतकी आर्थिक मदत मिळणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज करण्याचे सामाजिक न्याय विभागाने आवाहन केलेले आहे, त्या संबंधातली ही बातमी आहे. पण तत्पूर्वी आपण हे जाणून घेऊया की नेमकी ही योजना काय आहे आणि या योजनेसाठी कोण नेमके पात्र असणार आहेत, त्यासाठी कोणती कागदपत्र आवश्यक असणार आहेत व याचा अर्ज कुठे करायचा आहे. तर ही योजना या वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच फेब्रुवारी महिन्यातच जाहीर करण्यात आली होती. अर्ज प्रक्रिया चालू झाली नव्हती, परंतु आता ती अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजीचा हा GR आहे. त्यानुसार या योजनेसाठी राज्यातील 65 वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनातील सामान्य स्थितीत जगण्यासाठी वयोमानापरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आर्थिक सहाय्य देण्यासाठी ही योजना आहे. तर या योजनेसाठी जे कोण पात्र आहेत त्यासाठी पात्रता अशी असणार आहे की तुम्ही 31/12/2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण केलेली असावी. लाभार्थी पात्रतेसाठी BPL ration card धारक असावे. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे रुपये 2 लाखाच्या आत असावे. याबाबतचे लाभार्थ्यांचे स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. इथे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला द्यायची गरज नाही, तर यासाठी तुम्हाला फक्त स्वयं घोषणापत्र द्यायचे आहे. यासाठी ही पात्रता असणार आहे. आणि यासाठी आवश्यक कागदपत्रे जे असणार आहेत ते आहे आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीय बँक पासबुक, त्याची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो व स्वयं घोषणापत्र. ही कागदपत्रे तुम्हाला आवश्यक असणार आहेत. तर आता आपण पाहूया नेमका अर्ज कुठे आणि कसा करायचा आहे. तर ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा अर्ज प्राप्त करण्यासाठी व योजनेसंबंधी अधिक माहितीसाठी मुंबई विभागातील सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कार्यालयाशी संपर्क साधावा व या योजनेचा लाभ घ्यावा अशी माहिती प्रसिद्धीपत्रकात देण्यात आली आहे. तर नक्कीच तुम्ही जर 65 वर्षावरील असाल किंवा तुमच्या कुटुंबातील 65 वर्षावरील कोणी व्यक्ती असेल त्यांच्यासाठी ही महत्त्वाची योजना आहे. तर या योजनेचा नक्कीच लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.